हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 8 फेब्रुवारी 2024, शालिवाहन शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर ऋतू हेमंत, मास पौष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची त्रयोदशी तिथी आहे. सकाळी 11 वाजून 18 मिनिटांनंतर शिवरात्री तिथीला अर्थात चतुर्दशीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे उत्तराषाढा नक्षत्र आहे. रात्री उशिरा 2 वाजून 14 मिनिटांनंतर श्रवण नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्धी योग आहे. रात्री 11 वाजून 9 मिनिटांनंतर व्यतिपात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वनिज करण आहे. सकाळी 11 वाजून 18 मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 9 वाजून 43 मिनिटांनंतर शकुनी करणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 7 वाजून 12 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 34 मिनिटांनी असणार आहे.
मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण नित्यपूजेसाठी लागणारा जो संकल्प आहे थोडक्यात संक्षिप्त असा तो सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सिद्ध भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवान शके 1945 प्रभावादे षष्ठी संवत्सरानामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतू पौष मासे कृष्ण पक्षे गुरुवार वासरे उत्तराषाढ नक्षत्रे सिद्धी योगे वनिस करणे प्रदोष शुभतीत वीरगोत्रात उत्पन्न मिकडप मोपात दुर्दशे द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करीशी. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्यावे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11:18 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला कुठल्याही धार्मिक विधीसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपला जो धार्मिक विधी आहे तो संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल आणि आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागात कोणत्याही धार्मिक विधीसाठी या अमावस्येदरम्यान एकही मुहूर्त नाही. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने व स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो वर्ज्य दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो शिवरात्री व्रत आहे. जे भक्तगण शिवभक्तगण या कडक अशा शिवरात्री व्रताचे पालन करत असतील त्यांनी नियमात राहून मध्यरात्री निषिद्ध काळामध्ये शिवलिंगाची पूजा करायची घरी किंवा मंदिरामध्ये. घर म्हटले की मग शिवलिंगाला काही नियम आले मित्रांनो. आणि रात्रीच्या वेळी आपल्याला मंदिर उघडे मिळणे आवश्यक आहे.
तरच आपण हे शिवरात्रीचे व्रत करू शकतो मित्रांनो, अन्यथा करून उपयोग होणार नाही. कारण काय की महाशिवरात्रीला ज्याप्रमाणे आपण मध्यरात्री शिवलिंगाची पूजा करतो त्याचप्रमाणे या दिवशीही आपल्याला ती करायची आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा आहे. दिवसभर तिखट मीठ खायचं नाही मित्रांनो, आणि भगवान शिवाचा आपल्याला मंत्र जप सतत सुरू ठेवायचा आहे मित्रांनो. हे लक्षात घ्या, काही ठळक नियम आहेत ते. चतुर्दशी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. हे श्राद्ध कर्म आपले पूर्वज जर कोणी आपल्याला सोडून गेले असतील या तिथीला तर त्यांच्या नावाने परलोकात त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म विधिवत पंडिताच्या माध्यमातून घरी किंवा तीर्थक्षेत्री करायचे आहे. तरच आपला हा जो विधी आहे पितरांचा विधी तो पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, सकाळी 11:18 भद्रा योग सुरू होत आहे, त्यामुळे हा अशुभ योग आहे. शक्यतो या काळामध्ये किंवा या वेळेनंतर शुभ काम जे आहेत आपली ती महत्वाची असतील ती शक्यतो टाळा ती, कारण त्यात यश मिळणे कठीण आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सकाळी 11:18 हजर आहे, त्या आधी नाही मित्रांनो. जर आपल्याला नवीन काय होम यज्ञ या कर्मकांड करायचे असेल तर या वेळेनंतर आपण करू शकता, पण पुढे चालून ते कंटिन्यू राहील याची दक्षता मात्र आपल्याला घ्यायची आहे मित्रांनो, अन्यथा दोष आपल्या पदरी पडू शकतो. राहू काळ मित्रांनो दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये आपल्याला महत्वाचे कामे शक्यतो टाळायची. तसा तर भद्रा योग सुरूच होत आहे 11:18 नंतर, तोही विष्टी करण्याचा आहे आणि हा परत राहू काळ आहे 1.5 तासाचा. यामध्ये पण आपल्याला सावध राहून काम करायचे आहे मित्रांनो. जर काम महत्वाचे असेल आणि ते करायचेच असेल तर इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, होऊ शकेल आपल्याला त्यात यश प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.